लोकसभा निवडणूक 2019 ची आचारसंहिता दिनांक 10/3/2019 पासून जारी करण्यात आलेली असून त्या अनुषंगाने संपूर्ण हद्दीमधील अवैध धंदे, अवैध वाळू व्यवसाय यांचे वेळोवेळी छापेमारी करून बातम्या काढून समूळ उच्चाटन करण्याबाबत आदेशित करण्यात आलेले आहेत. त्या अनुषंगाने हद्दीमध्ये जे काही अवैध धंदे असतील, अवैध वाळूचे जे काही व्यवसाय करणारे असतील त्यांच्यावर वेळोवेळी माहिती काढून छापेमारी करून जास्तीत जास्त कारवाई करून सदरचे धंदे नष्ट करण्याबाबत कारवाई करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. काल दिनांक 16/3/2019 रोजी सकाळी 11 ते 11:30 सुमारास आम्हाला बातमी मिळाली की येरळा नदीच्या पात्रामध्ये वाकेश्वर या ठिकाणी काही इसम हे वाळू त्या ठिकाणावरून चोरून घेऊन जाण्याचा प्रयत्न करीत आहेत. या मिळालेल्या माहितीवरून आम्ही पोलीस उपनिरीक्षक कोळेकर यांना आदेश देऊन त्या ठिकाणी जाऊन कारवाई करण्याचे आदेश दिले असता PSI Kolekar हे त्यांच्यासोबत पोलीस कॉन्स्टेबल भिलारे वगैरे यांच्यासह त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी 2 ट्रॅक्टर, त्या ठिकाणी वाळू गाळण्यासाठी जी गाळणी लोखंडी वापरली जाते त्याच्यासह साधारण दोन्ही ट्रॅक्टरमध्ये अर्धा अर्धा ब्रास वाळू आणि हे 2 ट्रॅक्टर असा एकूण 8,06,000 रुपयाचा ऐवज ताब्यात घेण्यात आलेला असून त्यासंबंधी पोलीस कॉन्स्टेबल महेंद्र खाडे यांनी वडूज पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 59/2019 IPC कलम 379, 34 व पर्यावरण संरक्षण अधिनियम 8 व 12 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्यामध्ये आरोपी अमोल हनुमंत पाटोळे, अभिजित उर्फ सोन्या गोडसे, अक्षय मानसिंग जावीर यांना अटक करण्यात आलेली असून त्यांचा 2 दिवस पोलीस कोठडीचा रिमांड न्यायालयाने दिलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक फौजदार हांगे हे करीत असून त्यामध्ये त्यांना यामध्ये रॅकेट आहे कशी बाबत अधिक सूचना देऊन त्यामध्ये योग्य रीतीने तपास करण्याचा आदेश देण्यात आलेला आहे.
या सुट्टीला बनवा आनंदी आणि यादगार. संपूर्ण भारतवर्ष फिरा फक्त श्रीकृष्ण महामुनी यात्रेसोबत. 15 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव, 1 लाखांहून जास्त समाधानी ग्राहक व 500हून अधिक यशस्वी यात्रा. यात्रेमध्ये railway sleeper coach, bus, boat प्रवास, उत्तम भोजन व उत्तम राहण्याची सोय, तसेच पर्यटन स्थळांची सखोल माहिती. चला तर मग आजच बुकिंग करा सर्व सुखसोयींयुक्त श्रीकृष्ण महामुनी यात्रा फक्त.